Spardhaparisha digital study, 24 जानेवारी 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 24 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1848, कॅलिफोर्नियातील सटर मिल येथे जेम्स मार्शल यांना मोठ्या प्रमाणात सोने सापडले. कॅलिफोर्निया गोल्डरशला सुरुवात. 1857, दक्षिण आशियातील पहिल्या विद्यापीठाची कोलकात्यात स्थापना. 1862, बुखारेस्ट रुमानियाची राजधानी म्हणून घोषित. 1901, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला. 1916, अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने नागरी स्वातंत्र्यावर परिणाम होत असल्याने प्राप्तिकर घटनाबाह्य ठरवला. 1942, दुसऱ्या महायुद्धात दोस्त राष्ट्रांनी बँकॉकवर बॉम्ब हल्ला केला. 1943, पुण्यात कॅपिटॉल चित्रपटगृहात बॉम्बस्फोट, 4 जण मृत्युमुखी. 1966, इंदिरा गांधी यांनी भारताच्या तिसऱ्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली. 1966, एअर इंडियाचे कांचनगंगा विमान आल्प्स पर्वतात कोसळून डॉक्टर होमी भाभा यांचे निधन. 1972, शोईची योकोई, 28 वर्षे दुसऱ्या महायुद्धात लपून राहिलेला जपानी सैनिक सापडला. 1976, बर्मा शेल या तेल कंपनीचे राष्ट्रीयीकरण, नाव बदलून भारत रिफायनरी ठेवले. 1984, ॲपल मॅकिंटॉश कॉम्प्युटर विक्रीसाठी उपलब्ध झाला. जन्म. 1924, तत्त्वचिंतक व मराठी विश्वकोश निर्माते मे. पु. रेगे. 1924, मराठी व हिंदी चित्रपट अभिनेत्री हंसा वाडकर. 1943, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक सुभाष घाई. 1953, दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष मून जे इन. 1941, नोबेल पुरस्कार विजेते इस्रायली रसायनशास्त्रज्ञ डॅन शेटमन. 1712, प्रशियाचे राजा फ्रेडरिक the great. मृत्यू. 1965, ब्रिटनचे पंतप्रधान आणि नोबेल पारितोषिक विजेते विन्स्टन चर्चिल. 1966, अणुविज्ञान शास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा. 2011, स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी. 2005, गोवा मुक्तिसंग्रामातील अनुताई लिमये. 1939, मुसलीचे निर्माते मॅक्सिमिलियन बिर्चर बेन्नेर. विशेष दिवस. 1. राष्ट्रीय मुलगी दिवस, नॅशनल गर्ल चाइल्ड डे. भारतात 24 जानेवारीला मुलींच्या हक्कांचे रक्षण, शिक्षण, आरोग्य आणि लिंग समानतेविषयी जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो. महिला व बालविकास मंत्रालयाच्या पुढाकाराने 2008 पासून हा दिवस साजरा केला जात आहे. 2. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन, इंटरनॅशनल डे ऑफ एज्युकेशन. संयुक्त राष्ट्रसंघाने 2018 साली हा दिवस शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी जाहीर केला. शिक्षणाला मानवाधिकार, सामाजिक न्याय आणि शाश्वत विकासासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. 3. जागतिक शांतता आणि न्याय दिवस. शांतता, न्याय आणि लोकशाहीसाठी काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस काही देशांत साजरा केला जातो.
24 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. प्रजासत्ताक दिन 2025 साठी इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो हे प्रमुख पाहुणे असतील. यावर्षी परेडची थीम स्वर्णिम भारत, विरासत और विकास आहे. परेडमध्ये 16 राज्ये, केंद्रशासित प्रदेश व 10 मंत्रालयांचे टॅब्लो समाविष्ट असतील. 2. बुद्धिबळ विश्वचषक 2025 नॉर्वे देशात आयोजित केला जाणार आहे. डी गुकेश हा भारताचा अव्वल बुद्धिबळपटू ठरला आहे. 3. भारत डायमंड इम्प्रेस्ट ऑथोरायझेशन दिया योजना 1 एप्रिल 2025 पासून सुरू होणार आहे. ही योजना हिरे उत्पादनात स्थानिक प्रक्रियेचा विकास सुनिश्चित करण्यासाठी आहे. 4. संरक्षण मंत्रालयाने T-72 bridge laying tank BLT साठी 47 युनिट्स खरेदी करण्याचा करार केला. या उपक्रमाचा उद्देश संरक्षण क्षेत्रात स्वावलंबन वाढवणे व मेक इन इंडिया प्रकल्पास चालना देणे आहे. 5. भारत सरकारने इंडिया AI mission अंतर्गत 10,000 ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट्स GPUs खरेदीसाठी बोली प्रक्रिया सुरू केली आहे. या मिशनसाठी 10,372 कोटी रुपयांचे बजेट मंजूर झाले आहे. 6. अमेरिकेने प्रोजेक्ट स्टारगेट नावाचा कृत्रिम बुद्धिमत्ता AI प्रकल्प जाहीर केला. 500 अब्ज डॉलर्स गुंतवणुकीच्या या प्रकल्पाचा उद्देश अमेरिकेचे जागतिक नेतृत्व मजबूत करणे व 1 लाख रोजगार निर्माण करणे आहे. 7. केरळ सरकारने सार्वजनिक शाळांच्या गुणवत्तेसाठी व्यापक शिक्षण धोरण सादर केले आहे, ज्यामध्ये 8 महत्त्वाच्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. 8. अलीकडील अहवालानुसार भारतात स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णसंख्येत वाढ होत असून 2030 पर्यंत यासंदर्भातील आर्थिक खर्च 19.55 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. 9. अलीकडेच अंदमान बेटावरील व्हर्जिन नारळ तेलाला भौगोलिक संकेत GI tag मिळाला आहे. 10. 26 जानेवारी 2025 रोजी आयोजित परेडमध्ये भारताच्या प्रगती व सांस्कृतिक वारशाचे प्रदर्शन होईल. 11. दिल्ली उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी शपथ घेतली आहे, तर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे झाले आहेत. 12. भारतात 2025 मध्ये हिरे उत्पादन व प्रक्रिया क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात धोरणात्मक पावले उचलली जात आहेत. 13. भारताच्या संरक्षण मंत्रालयाने मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत विविध शस्त्रसज्जतेसाठी नव्या खरेदीला मंजुरी दिली आहे.